लोकसभा निवडणुकीच्या उर्वरित टप्प्यांसाठीचा प्रचार शिगेला पोचला असून सर्व राजकीय पक्षांचे दिग्गज नेते ठिकठिकाणी प्रचारसभा, मेळावे आणि मतदारांशी प्रत्यक्ष भेटीगाठी यावर भर देत आहेत. भाजपचे ज्येष्ठ नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज उत्तर प्रदेशमधल्या वाराणसी या आपल्या मतदारसंघात रोड शो केला. रोड शोसाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली आहे. पंतप्रधानांनी वाराणसी इथल्या पंडित मदन मोहन मालवीय यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. पंतप्रधानांनी आज बिहारमध्येही प्रचार केला. सारण, मुझफ्फरपूर आणि हाजीपूर इथे त्यांनी सभा घेतल्या. बिहारमध्ये आरजेडी सरकारने नक्षलवादाला समर्थन दिल्याचा आरोप त्यांनी केला. तसंच आरजेडीच्या सरकारने बिहारचा विकास खुंटवल्याचंही ते म्हणाले. तर रालोआ सरकार राज्यात सुव्यवस्था लागू करून विकास साधत असल्याचा दावा पंतप्रधानांनी केला. काँग्रेस आणि राजदने तुष्टीकरणाला प्रोत्साहन दिलं असून त्यांच्यात बिहारला पुढे घेऊन जाण्याच्या इच्छाशक्तीचा अभाव आहे, अशी टीका पंतप्रधानांनी यावेळी केली. म्हणूनच देशाच्या पर्यायाने स्वतःच्या विकासासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात मतदान करावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
वोट केंद्र में मोदी की मजबूत सरकार बनाएगा. आरजेडी, कांग्रेस या इंडी अलायंस को तो अगर किसी ने गलती से भी बटन दबा दिया ना, तो उसका वोट तो बेकार जाना जाना तय है. और बिहार के लोग तो समझदार है, वो बेकार जाने वाली चीज कभी करते ही नहीं है. और इसलिए अपना वोट सरकार बनाने के लिए दीजिए, देश बनाने के लिए दीजिए, आपके भविष्य के लिए, आपके बच्चों के उज्जवल भविष्य के लिए दीजिए. आपका वोट एनडीए को दीजिए.
पंतप्रधानांनी आज सकाळी बिहारमधील पाटणा इथे श्री हरी मंदिरजी पटना साहिब गुरुद्वारात दर्शन घेतलं आणि सेवा देखील अर्पण केली.